बातमीचा विषय आहे दिल्लीवरनं आहे. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, त्या विद्यापीठात झालेल्या निवडणुकीत पुन्हा एकदा डाव्या विचारांच्या संघटनांनी, विद्यार्थी संघटनांनी विजय मिळवलाय. या निवडणुकीत पुन्हा एकदा डावे विरुद्ध उजव्या अशा विचारांचा संघर्ष पाहायला मिळाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं जोरदार तयारी केली होती, तर डाव्याने सुद्धा तितकाच जोरदार मुकाबला केला. डाव्यांचा बालेकिल्ला भेदण्यात उजव्या विचारसरणीला यश मिळेल असं वाटत असताना जेएनयूमध्ये लाल झेंडा पुन्हा फडकला. जेएनयूमध्ये कुणी बाजी मारली, कशी झाली निवडणूक, पाहूयात हा खास रिपोर्ट.
जेएनयू म्हटलं की चेहऱ्यासमोर उभं राहतात तिथल्या विद्यार्थ्यांची वैचारिक, सामाजिक, राष्ट्रीय मुद्द्यांवरील आंदोलनं, भाषणं, सरकार कोणतंही असो सत्तेच्या विरोधात भिडणारी वृत्ती. आता या जेएनयूमध्ये यंदा झालेल्या निवडणुकीत पुन्हा एकदा डावे विरुद्ध उजव्या विचारांच्या संघर्षात डाव्या विचारांच्या संघटनांनी आपला झेंडा फडकवलाय. जेएनयू विद्यार्थी संघटनेसाठी निवडणूक पार पडल्यानंतर सर्वांच्या नजरा जेएनयूच्या निकालाकडे लागल्या होत्या. विविध विद्याशाखांमधील 42 जागांसह केंद्रीय पॅनलसाठी ढोल ताशे, घोषणा आणि प्रचारगीतांच्या गजरात पार पडलेल्या मतदानात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने जोर लावल्याचं पाहायला मिळालं होतं. जेएनयू विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत एबीव्हीपीसह एसएफआय, एआयएसए आणि एआयएसएफ यासारख्या संघटना मैदानात होत्या. 2001 वगळता विद्यापीठात आतापर्यंत एसएफआय, एसआयएसए आणि एसआयएसएफ या संघटनांचा वरचष्मा पाहायला मिळालाय. 2001च्या निवडणुकीत इतिहासात पहिल्यांदाच एकमताने एबीव्हीपीच्या संदीप महापात्रा यांनी जेएनएसयूच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली होती. यंदाच्या निवडणुकीत 9000हून अधिक विद्यार्थ्यांनी मतदान केलं. या निवडणुकीत प्रामुख्याने डाव्या विचारसरणीच्या संघटना आणि RSSशी संलग्न अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यात स्पर्धा होती. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागलं होतं. डाव्या विचारसरणीच्या संघटनांमध्ये निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या संघटना All India Students Association, Students Federation of India आणि डेमोक्रेटिक स्टुडंट्स फेडरेशन या संघटनांचा समावेश आहे. डाव्या विचाराच्या संघटनांनी अध्यक्षपदासाठी Aditi Mishra, उपाध्यक्षपदासाठी किचकुट गोपिका बाबू, महासचिव पदासाठी सुनील यादव आणि संयुक्त सचिव पदासाठी दानिश अली यांना उमेदवारी दिली होती. या चारही उमेदवारांचा दणदणीत विजय झालाय.
दुसरीकडे अभाविपच्या पॅनलमध्ये विकास पटेल हे अध्यक्षपदाचे उमेदवार होते. तान्या कुमारी ह्या उपाध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या, तर राजेश्वर कांत दुबे हे सरचिटणीस पदाचे उमेदवार होते आणि अनुज हे संयुक्त सचिव पदाचे उमेदवार होते. या सर्वांचा डाव्या विचारांच्या संघटनांनी पराभव केला. निवडणुकीत कुणी कुणी बाजी मारली? अध्यक्षपदी वाराणसीच्या Aditi Mishra. वाराणसीच्या Aditi Mishra यांनी अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. त्या ऑल इंडिया स्टुडंट असोसिएशनशी संबंधित आहेत आणि जेएनयू मधील Centre for Comparative Politics and Political थिअरीमध्ये PhD करतायत. त्या दीर्घकाळापासून स्त्री पुरुष समानता आणि विद्यार्थी हक्कांच्या मुद्द्यांवर आवाज उठवतात. उपाध्यक्षपदी केरळच्या के गोपिका बाबू. केरळच्या के गोपिका बाबू यांनी जेएनयूच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. त्यांनी समाजशास्त्रात MA केलं आणि सध्या Centre for the Study of Law and गव्हर्नन्समधून PhD करतायत. गोपिका ह्या महिलांच्या सर्व क्षेत्रात सहभाग असावा आणि विद्यार्थ्यांचा प्रगतशील राजकारणात सहभाग असावा यासाठी आवाज उठवताना पाहायला मिळत आहेत. सरचिटणीसपदी सुनील यादव. सुनील यादव यांनी जेएनयूच्या सरचिटणीस पदाची निवडणूक जिंकली आहे. सुनील हे स्कूल ऑफ इंटरनॅशनल स्टडीजमध्ये PhD करतायत. सुनील यादव हे विद्यार्थ्यांचे हक्क, वसतिगृह सुविधा आणि लोकशाही वातावरण यासाठी नेहमी आग्रही भूमिका घेताना पाहायला मिळाले. संयुक्त सचिवपदी दानिश अली. मध्य प्रदेशातील दानिश अली यांनी संयुक्त सचिव पदाची निवडणूक जिंकली आहे. त्यांनी यापूर्वी जामिया मिलिया इस्लामिया इथल्या विद्यार्थी चळवळींमध्ये सक्रिय भूमिका बजावली होती आणि सध्या ती जेएनयूमधून PhD करत आहे. या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी डाव्यांच्या बाजूने भरभरून मतदान केलं. कुणाला किती मतं? अध्यक्ष Aditi Mishra 1937 मतं, विकास पटेल 1488 मतं, उपाध्यक्ष के गोपिका 3220 मतं, तान्या कुमारी 1835 मतं, महासचिव सुनील यादव 2125 मतं, राजेश्वर कांत दुबे 1980 मतं, संयुक्त सचिव दानिश अली 2184 मतं, अनुज दमारा 1883 मतं. जेएनयू निवडणुकांमध्ये उमेदवार सरकारच्या धोरणांवर टीका, विद्यार्थी हक्क यापासून देशातील सामाजिक, राजकीय, संस्थात्मक मुद्द्यांवर थेट चर्चा होते. जेएनयू देशातील नामांकित विद्यापीठापैकी एक विद्यापीठ असून जेएनयूमधून पास झालेले अनेक विद्यार्थी देशाच्या कॅबिनेटमध्ये जगातील महत्त्वाच्या पदावर पोहोचले आहेत. भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देखील जेएनयूच्या विद्यार्थी आहेत. यंदाच्या निवडणुकीचं विशेष म्हणजे महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील विजया लक्ष्मी PSA कडून अध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या मैदानात होत्या. त्यांना 1300हून अधिक मतं मिळाली, त्या 3 नंबरला राहिल्या. डाव्यांचा गड असलेल्या जेएनयूमध्ये गेल्या काही वर्षात ABVPची अर्थात उजव्या विचारसरणीची ताकद वाढली आहे. मात्र डाव्यांचा गड भेदण्यात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला अद्यापपर्यंत यश मिळालेलं नाही. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.
दिल्लीमधला JNU हा जरी एका विद्यापीठाचा कॅम्पस असला आणि ही निवडणूक एका विद्यापीठातल्या स्टुडंट बॉडी संदर्भातली असली तरी सुद्धा त्याची चर्चा देशभर होत असते. काही प्रमाणात आंतरराष्ट्रीय पातळीला सुद्धा दखल घेतली जाते, कारण तिथे असलेलं राजकारण. JNU वरती तर चित्रपटही बनलेला आहे, म्हणजे जवाहरलाल नेहरू अशा अर्थानं नाही, पण जहांगीर नॅशनल युनिव्हर्सिटी आणि त्याद्वारे तिथलं राजकारण डावे विरुद्ध उजवे वगैरे दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून तो चर्चेचा विषय असतो नेहमी, तिथे काय चाललेलं आहे. जाऊया दिल्लीला, JNUच्या पाशीच आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, यावेळचं वातावरण काय होतं? मला आठवतं मागच्या वेळी मी आपल्यासोबत दिल्लीला असताना मी JNUला गेलो होतो आणि तिथे गुरु हमारे गोळवलकर, प्रेरणा हमारी सावरकर अशा घोषणा सुद्धा पाहायला मिळाल्या होत्या. एक चित्र होतं की JNU मध्ये आता उजव्यांची ताकद वाढू लागलेली आहे, अभाविपचा पाठिंबा वाढू लागलेला आहे आणि अभाविप नेहमीच JNU मध्ये स्वतःची ताकद ठेवून राहिलेली आहे. असं असताना पुन्हा एकदा अध्यक्षपदापासून आणि यावेळी तर अधिक मोठं बहुमत बघायला मिळत आहे, काय राजकारण होतं, कशा प्रकारे बघता तुम्ही निवडणूक?
खरं तर सर, आता जर पाहिलं JNU मध्ये अभाविप ही एकटी संघटना आहे की जी उजव्या विचार संघटनेची विचाराची आहे.
हम्म
दुसरीकडे जर पाहिलं तर डाव्या विचाराच्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, मागच्या निवडणुकीमध्ये संयुक्त सचिव पदापर्यंत ABVPचा एक विद्यार्थी पोहोचला होता, तो निवडून देखील आला होता.
हम्म हम्म
मात्र मागच्या वेळेस ठेच लागल्यानंतर ज्या डाव्या संघटना आहेत साधारण 4 ते 5, त्या पुन्हा एकदा एकत्र आल्या आणि त्यांनी उजव्या विचारसरणीच्या विरुद्ध लढा देताना पाहायला मिळालं.
हम्म
त्यामुळं कुठेतरी उजव्या विचारसरणीची ताकद वाढलेली आहे का, तर निश्चित वाढलेली आहे. मात्र डाव्या विचाराच्या संघटना देखील इतर वेळेस वेगवेगळ्या आंदोलनामध्ये वेगवेगळी भूमिका मांडताना पाहायला मिळतात. आंबेडकर विचाराच्या संघटना देखील इतर वेळेस वेगवेगळी भूमिका मांडताना पाहायला मिळतात. मात्र डाव्या विचाराच्या या संघटना एकत्र जेव्हा निवडणूक असते तेव्हा एकत्र येताना पाहायला मिळतात.
हो.
अलीकडच्या काळामध्ये ही त्यांची एकी जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. दुसरीकडे उजव्या विचारसरणीची जी ताकद आहे ती दिवसेंदिवस वाढताना आता आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याचंच कारण आहे की भलेही निवडणुकीमध्ये मोठा विजय झाला नसेल, मात्र संयुक्त सचिव असो, महासचिव असो, या सगळ्या पदांच्या जर निवडणुकीमध्ये साधारण अंतर पाहिलं तर फार कमी पाहायला मिळालं.
हम्म हम्म हो. हम्म
109 अंतराने महासचिव पदाची निवडणूक जी आहे ते डावे जिंकलेले आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर डाव्यांनी एकत्रितपणे उमेदवार दिल्यामुळं कुठेतरी उजव्या विचारसरणीची जी आहे ती पिछेहाट होताना पाहायला मिळते. मात्र जर तसं अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर डाव्या विचारसरणीची वाटचाल ही सातत्याने या ठिकाणी राहण्याची काही कारणं देखील सांगता येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातून आलेले जे विद्यार्थी असतात ते गरिबीतून येताना पाहायला मिळतात.
हो.
दुसरा मुद्दा आहे की मंडल आयोगानंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये आणखी ओबीसीचा प्रवर्ग जो आहे तो इथे वाढताना पाहायला मिळाला.
हम्म बरं.
जातीचं राजकारण, जातीच्या मुळे मिळाले चटके आणि या सगळ्या विचारसरणीच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना डावी विचारसरणी ही जवळची वाटते.
हम्म
त्यांना वाटतं की बौद्धिक असणं, विचारनिष्ठ असणं आणि हे डाव्यांचं प्रतीक आहे असं त्यांना सांगितलं जातं किंवा ते बिंबवलं जातं. शिक्षकही त्याच विचारसरणीतून आत्तापर्यंत इथं पाहायला मिळालेले आहे.
बरं.
त्यामुळं डाव्यांची सत्ता ही कायम जरी असली तर उजव्या विचारसरणीची ताकद देखील गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला वाढताना पाहायला मिळते.
हम्म
सर.
शिवाजी, एक आणखी प्रश्न असा की JNU मध्ये आत्ताच नुकतेच काही दिवस झाले एका प्राध्यापकावरती झालेली कारवाई, मराठी प्राध्यापकच होते आणि ती जोरदार चर्चेत आली होती. आपल्याला कल्पना आहे JNUच्या बाबतीतले प्रचार विविध प्रकारचे कसे होत असतात ते. JNUचे माजी विद्यार्थी राहिलेले आणि शर्जील इमाम आणि त्यांचे मित्र सध्या जेलमध्ये, त्यांच्या जामिनावर सुनावणी झालेली नाही. या सगळ्या वातावरणामध्ये आणि देशभरामध्ये भाजपला मिळणारा प्रतिसाद जो निवडणुकीमध्ये बघायला मिळतो, पण त्याच देशभरातून आलेले विद्यार्थी जेव्हा JNU मध्ये असतात तर हे नेमकं काय प्रकरण आहे? विद्यार्थी असले की डावे असतात, राज्यांमध्ये गेले की ते भाजपला मतदान करतात की काय होत का नाही? म्हणजे अभाविपला पूर्ण बहुमत का नाही मिळत हे गणित समजत नाहीये.
म्हणजे खरं तर इथे शिकण्यासाठी जे विद्यार्थी येतात ते गोरगरीब घरातून आलेले असतात.
हम्म
रोटी कपडा मकान हा सातत्यानं डाव्या विचारसरणीचा केंद्रबिंदू राहिलेला आहे.
हम्म
गोरगरिबांना डावी विचारसरणी जवळची वाटते. मात्र जेव्हा माणूस तरुण असतो तेव्हा तो डाव्या विचारसरणीचा असतो, थोडंसं वय वाढल्यानंतर तो कॅपिटलिस्ट होतो, अशी जी काही म्हण आहे त्या दृष्टिकोनातून हे सगळं घडताना पाहायला मिळतं.
<laughs>
मात्र याचे पडसाद जे आहे तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने जगभरामध्ये पडताना पाहायला मिळतात.
हम्म
म्हणजे ममदानी त्यांच्या प्रचारामध्ये JNU मधल्या विषयाबद्दल भाषांतर करतात, शर्जील इमामच्या बद्दल बोललं जातं किंवा रोहन चौधरी यांचा प्रश्न जो आहे तर त्याच्यासाठी विद्यार्थी आंदोलन करताना पाहायला मिळतात.
हम्म बरं, हो,
अलीकडच्याच काळामध्ये मराठी अध्यासन केंद्र जेव्हा इथे सुरू होतं त्यावेळेस इथल्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील सरकारच्या विरोधामध्ये प्रांतवादावरून जे काही अलीकडे नेत्यांची भाषणं होतात त्याच्याबद्दल भाष्य करताना पाहायला मिळाले, किंबहुना आंदोलन होताना पाहायला मिळालं. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर एक विवेकी विचार असतो तो या ठिकाणी पाहायला मिळतो. डावे असू उजवे असू काही मुद्द्यावरती मतभेद असतात, पण विचारांची देवाणघेवाण, शृंखला, वादविवाद इथं ज्या पद्धतीने होतात ते महत्त्वाचे असतात.
तेच, बरं,
खरं तर या सगळ्यांच्या मध्ये ज्या पद्धतीने विचारसरणीची बिंबवताना उजवी विचारसरणी पाहायला मिळते ते अद्यापर्यंत त्यांना यश मिळालेलं नाही.
हम्म
मात्र भविष्यामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 50 ते 60 वर्ष अगोदर काँग्रेसचं राज्य होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील सुरुवातीचा काही काळ जो आहे तो डाव्या विचारसरणीचा निश्चित राहिलेला आहे.
हो, हम्म
मात्र उजव्या विचारसरणीची जी ताकद वाढत आहे ती देखील वाखाणण्याजोगी आहे आणि डाव्या विचारसरणीचा पगडा या ठिकाणी अधिक दिसतो, कारण गोरगरीब वर्गातून लोक जे विद्यार्थी इथे येतात त्यांना.
अर्थात अर्थात शिवाजी, आणि याच्यात विशेष म्हणजे उजवी विचारसरणी म्हणून म्हणतोय आपण, ती प्रामुख्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जी एक म्हणजे जी एक संघटना आहे, पण त्याच्या विरोधात असताना बाकी खूप संघटना आहेत. म्हणजे डावे असे म्हणताना त्याच्यामध्ये म्हणजे दलित स्टुडंट्स असलेली एक वेगळी संघटना असते, डाव्यांमधल्या पुन्हा 2-3 फॅक्शन्स आहेत, या सगळ्यांसकट SFI, ASI अशा बाकीच्या सगळ्या संघटना आहेत. त्या पार्श्वभूमीवरती त्यावेळी मात्र ते एक येतात आणि लढा देतात. अर्थात नेहमीप्रमाणे JNUची ही निवडणूक चर्चेत राहिली, पण या अपडेटसाठी धन्यवाद शिवाजी. दिल्लीच्या JNU मधून तुमचं लाईव्ह घेता आलं, धन्यवाद.